पण दाखल झाला मैदानामध्ये.
विट्याचा जीवा पण मैदानात दाखल झालाय बघा आज.
दादा नमस्कार, कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे?
विट्याच्या जीवा
माहिती चांगला पायरा आहे आज.
विजय मदन्यांच्या बैलांसोबत आहे आज जीवा.
यापूर्वी पाहिले पाहिलं जीवाची कुठे कुठे मैदान झाले ते?
आणि झाली सगळीकडे, मोरगावला, मोठी केडगाव आहे.
बर बर. आज पारेच्या मैदानामध्ये आणि आज शिरसवडीच्या रायफल सोबत पळणार.
एम एम नावाचा बैल पण आहे.
दादा काय सांगाल, यापूर्वी कासेगावला पळाली ही जोडी, खूप सुंदररित्या पळालेली, अं, गट सेमी फायनलला पण कडे नव्हती.
हो होय, सेमी होय, कडनच होते बरोबर.
आज कसं काय नियोजन काय झालं काय?
आज बारीक ड्रायव्हर यांनी नियोजन केलं.
बर बर, नियोजनाचा बादशाह. बर,
चिंचणीचा सोन्या पण आलाय बघा.
हा नखरे का? हा नखरे का? बर बर,
चिंचणीचा सोन्या पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
चिंचणीच आहे. बर, एकत्र पळणार आहेत का? का वेगळं?
जोडी घरची गाडी आहे.
मित्रांनो चिंचणीचा नखरे आलाय आणि सोन्या आलाय आणि ही घरची गाडी आज पळणार आहे. तालुका जिल्हा बर, कोणत्या बैलांचा हिरा? विटेकरांचा हिरा आलाय मित्रांनो. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे?
ओगलेवाडीचा तेजा पण आलाय बघा.
कोणता बैल आणला?
उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजा आज मैदानात दाखल.
मित्रांनो तेजा आलाय बघा उग उगलेवाडीचा. आजकाल बरीचशी मैदान गाजवते तेजा. हा नवीन खरेदी केली ना आज कोणासोबत आहे नियोजन?
आता सध्या गुलालात असणार तेजा मैदानात दाखल.
बर बर बर, काय जेवण चाललंय? नाश्ता?
वडकीचा हाणे पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
आज गाव वडकी.
वडकी
कोणतं बैल आणलं? मित्रांनो वडकीचा हरणे आलाय बघा आज मैदानामध्ये. आज बरेचसे मेंबर आलेत. काय किती वाजता निघालेले कसं काय वडकी?
नाही ना.
शिरसोडी रायफल पण आलाय आज मैदानामध्ये. आणि आज कासेगावला जी जोडी पाहिलेली एम एम नानाच्या बैलासोबत तीच पाळणार.
मित्रांनो, शिरसवडकरांची रायफल पण मैदानात दाखल झालेले आहे.
हरण्यासोबत पळणार आहे वडकीकरांच्या हर वडकीचा ना,
लखन पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
वडकीचा हरण्यासोबत पळणार आहे.
आणि आणि त्यांचा शंकर पण आलाय बघा आज मैदानामध्ये. श- लखन
ते मग
बक बकासूर पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल वाई, सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल पण आलाय बघा आज मैदान.
जरा आवाज गाणं गाणं
आणि त्यांचाच विनोद शेठ चव्हाण वाई यांचा सिकंदर पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
मित्रांनो, सचिन शेठ यांचा अं, वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा मैदानामध्ये आणि सिकंदर पण दाखल झाला. काय जेवण चाललंय? नाश्ता.
वडकीचा हाणे पण आलाय बघा आज मैदानामध्ये वडकी.
गाव वडकी. कोणतं बैल आणलंय? मित्रांनो, वडकीचा हरणे आलाय बघा आज मैदानामध्ये. आज बरेचसे मेंबर आलेत. काय किती वाजता निघालेले कसं काय वडकी?
रात्री आलेलं मुक्काम.